मुंबईच्या कांदिवलीतील मजुरी काम करणाऱ्या सोनू हरिश्चंद्र तिवारी आणि ठेकेदार मनोज शिवनाथ सरोज यांच्यात काही बाबींवरून वाद झाला. यानंतर मनोजने सोनूवर हत्याराने हल्ला केला. त्यामुळे सोनू गंभीर जखमी झाला. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून सोनूला शताब्दी हॉस्पिटलमध्ये दाखल केले, जिथे डॉक्टरांनी त्याला आयसीयूमध्ये ठेवले आहे. त्याची स्थिती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. पोलिसांनी आरोपी मनोज शिवनाथ सरोजला उत्तर प्रदेशच्या वाराणसी येथून अटक केली आहे. पोलीस पुढील कारवाई करीत आहे.
दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीसला मध्यरात्री उशिरा जे एस व्ही रोडला देना बँक सिग्नल आहे त्याच्या बाजूला पूर्विका मोबाईल शॉपी आहे, त्या दुकानाच्या बाहेर रात्री काही लोक झोपलेले होते, त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि एक इसम गंभीररित्या जखमी झाला अशी माहिती सोनू तिवारी यांनी पोलीस स्टे पोलिसांना दिली. पोलीस ताबडतोब घटनास्थळावर गेले. घटनास्थळावर गेल्यानंतर कलवा नावाचा इसम होता, तो खूप जखमी होता, त्याच्या डोक्यात मार लागलेला होता. सोनू तिवारी यांच्याकडे चौकशी केली असता कलवा याने आरोपी मनोज याची कार्पेंटरच्या अवजारांची जी थैली होती ती चोरल्याच्या संशयावरून मनोज याने कलवा याला डोक्यात हातोड्याने मारले होते. हातोड्याचे इतका मार लागला होता का मनोज हा बेशुद्ध अवस्थेत होता. पोलिसांनी सॉरी कलवा हा बेशुद्ध अवस्थेत होता. कलवा यास तात्काळ शताब्दी हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता पाठवले. तिथे त्याचे उपचार अजूनही सुरू असून कलवा हा इसम अजूनही शुद्धीवर आलेला नाही आहे. पण ज्यावेळेस पोलिसांनी भरती केला होता त्यापासून आतापर्यंत डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्याच्या तब्येतीमध्ये थोडी प्रगती होते. घटनास्थळावर फक्त मनोज हे एवढंच आरोपीचं नाव समजलं होतं आणि तो कार्पेंटरचं काम करतो आणि नाक्या नाक्यावर जाऊन काम कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतो असं फक्त माहिती समजली होती. त्यावरून पोलीस स्टेशनच्या अधिकारी अंमलदारांनी खास करून डिटेक्शन स्टाफ, गुंडा स्टाफ आणि ई टी सी ऑफिसर यांनी या तपासाला सुरुवात केली. तपासाला सुरुवात केल्यानंतर आरोपीने ज्या ठिकाणी जाणं येणं त्याचा वावर होता त्या ठिकाणी गेल्यावर संपूर्ण त्याची माहिती मिळाली. मनोज शिवनाथ सरोज, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार बेलवा बंकट, राजासाब तलाव, जिल्हा वाराणसी, उत्तर प्रदेश असे आरोपीचं पूर्ण नाव पत्ता मिळाला. केलेल्या तपासावरून असं समजलं की घटनेनंतर एक दोन दिवसानंतर आरोपी उत्तर प्रदेश येथे फरार झालेला आहे. त्या ठिकाणी कांदिवली पोलीस ठाण्याचं पथक गेलं. पथकाने आरोपीला ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याला पोलीस स्टेशनला आणलं, काल अरेस्ट केलं आणि आज रोजी बोरिवली न्यायालयात त्याला हजर करण्यात आलं होतं. न्यायालयाने एकोणतीस आठपर्यंत त्याची पोलीस कोठडी मंजूर केलेली आहे. यातील जो कलवा नावाचा जखमी इसम आहे त्याच्याबाबतही पोलिसांनी माहिती काढली. राजसिंग जगतपाल सिंग याचं नाव आहे व त्याचं नाव असून पस्तीस ते चाळीस वर्षाचा तो असून तोही बिगारी काम करतो आणि रस्त्यावरच कांदिवली पोलीस स्टेशन हद्दीत एस व्ही रोड वगैरे भागात झोपत असतो. त्याची पत्नीही मिळून आली असून ती पत्नीसुद्धा बाहेरच बेवारस पद्धतीने रस्त्यावरही निवास करत असते. आरोपीच्या आरोपीकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की ती थैली आहे ती कलवा यांनी चोरली होती. त्याचा मान रा मनात राग धरूनच त्याने त्याला जखमी केले होते. सदर गुन्ह्याचा तपास सध्या पोलीस निरीक्षक कांबळे हे करत आहेत.